अजित पवारांच्या सर्वेमध्ये कल्पना काळेचंच नाव एक नंबरला होतं. याचा अर्थ पांडुरंग पवार तुल्यबल नाही असं मी म्हणत नाही. पवार साहेबांना जरी दिलं आणि कल्पना काळेंच्या समर्थकांनी जर वेगळा चंग बांधला असत, ही आमचं सांगणं होतं कायम पवार साहेबांना, दादांना, सगळ्यांना. म्हणून दोन्ही राष्ट्रवादी एक झाले याचा आनंद आहे. आदिवासी समाज पण आता बरोबर आले आणि आदिवासी समाज मूळतः हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा आहे, पवार साहेबांच्या विचाराचा आहे.
पांडुरंग पवार, तर त्यांनी थेट तुमच्यावरती थोडंसं प्रश्नचिन्ह उपस्थित केले, तर ती नाराजी दूर करण्यात काय अपयश आलं का?
कसं आहे, तो जो गट मूळतः आहे तो आम्हाला पांडुरंग पवार यांच्या सुनबाईलाच तिकीट द्यायचं म्हणून चाललं होतं. पण जे पक्षाने वरतून जे ॲनालिसिस केलं त्याच्यामध्ये नवीन चेहरा द्यावा असं त्याच्यामध्ये पक्ष जाणतो.
त्यांच्या म्हणण्यानुसार अजित पवारांनी जो सर्वे केला होता त्याच्यात एक नंबरला त्यांचं नाव होतं, तरी सुद्धा डावलण्यात आले.
नाही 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 नाही, ते जे काय सांगतात ते अत्यंत चुकीचं आहे. अजित पवारांच्या सर्वेमध्ये कल्पना काळेचंच नाव एक नंबरला होतं आणि त्या हट्टापायी अजिंक्यची इच्छा नव्हती, पण त्याला काही लोकांनी प्रेशर करून तसं करायला लावलं. अक्षदा ही आमच्या घरातली आहे, माझा तिच्या प्रती जीव आहे, पण राजकीय दृष्ट्या तिने आणि तिच्या कुटुंबाने जे पाऊल उचलले हे आम्हाला मान्य नाही.
किती सीट साधारण तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती असेल राष्ट्रवादीची?
जिल्ह्याचं मला माहीत नाही, पण तालुक्यामध्ये आत्ताची सिच्युएशन आणि कॅल्क्युलेशन आम्ही जर केले, आम्ही जे रणनीती आखली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठहीचे आठही जिल्हा परिषद सीट्स हे निवडून येणारच.
जिल्हा परिषद निवडणुकांचं बिगुल वाजले आणि आदिवासी भागामध्ये आपण आहोत. जुन्नरचे माजी आमदार आपल्या सोबत आहेत अतुल शेठ बेनके. सर, मला एक सांगा, आदिवासी भागात प्रचारात आता तुम्ही फिरताय, तुमच्या निवडणुकीनंतर आता तुम्ही कसा माहोल मिळतोय साधारण इकडच्या उमेदवारांना?
नाही, माझ्या निवडणुकीनंतर पण मी इथं अनेक वेळा येऊन गेलो. विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस देवराम लांडे हे माझ्या विरुद्ध उभे होते आणि त्यांच्या समाजाचा माणूस उभा आहे म्हणून इथले बहुतांश लोक त्यांच्या मागे उभे होते. पण ठीक आहे, तो निवडणुकीचा क्षण झाल्यानंतर त्या समाजाला आपण कुठल्या प्रकारे वाऱ्यावर सोडलं नाही पाहिजे म्हणून मी माझ्या आमदारकीच्या कालावधीमध्ये जे कामं केली होती ती अजूनही इथं काम चालू आहेत. आणि ह्या लोकांची जी भावना झाली की आमची निवडणुकीमध्ये तुम्ही एवढे कामं करूनसुद्धा आम्ही जी आमच्याकडून अनावधानाने जी चूक झालेली आहे तर ते आम्हाला सुधारायची आणि ह्या परिसरातून एक सुशिक्षित नेतृत्व उभं करण्याच्या दृष्टिकोनातून एक नवीन पिढीचा कल होता म्हणून देवराम लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे ते सुशिक्षित आहेत, ते डबल ग्रॅज्युएट आहेत आणि त्यांना समाजाची जाण आहे, प्रश्न सॉल्व्ह करण्याची उक्कल आहे, प्रशासनाचं ज्ञान आहे आणि ते महिलांचं संघटन त्यांचं खूप मोठं आहे. त्याच्यामुळे त्यांना आम्ही उमेदवारी दिली आणि ते वातावरण खूप चांगलं आहे. मुळात दोन राष्ट्रवादी एक झाल्यामुळं अजून हे वातावरण द्विगुणित झालं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची साथ मिळाल्यामुळं अजून ताकद वाढली. Republican Party of India Athawale गटाची साथ मिळाल्यामुळं अजून वाढली. आणि सकाळपासून मी पाहतोय की प्रत्येक गावात प्रचंड उत्साह आहे.
आता आपण ज्या देवळे गावात आहोत त्या देवळे गावामधलीच विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत जिल्हा परिषदच्या, पण तरीसुद्धा या देवळे गावचे सरपंच आणि इथली जी लोकं आहेत ज्यांची बेनके साहेबांची बांधिलकी असेल, आमच्या कुटुंबाशी बांधिलकी असेल, लांडे फॅमिलीशी बांधिलकी असेल, ते आम्ही कदापि तोडून देणार नाही आणि 70% मतदान ह्या गावातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करणार हे त्यांनी त्या माध्यमातून इथं सांगितलं. आणि तशी मिरवणूक आमची, तुम्ही जर थोडीशी उशीर झाला पण आमची मिरवणूक जर पाहिली असती तर ती खूप मोठी आहे.
विधानसभेमध्ये जो मतांचं डिवायडेशन झालं होतं, तर त्याचा यावेळेस कसं असणार आहे वातावरण ह्या भागात?
नाही, तेव्हा डिवायडेशन झालेलं आहे, पण ते डिवायडेशनचा आता आपण काहीतरी एकत्र येऊन पुढं गेलं पाहिजे ही आमचं सांगणं होतं कायम पवार साहेबांना, दादांना, सगळ्यांना. म्हणून दोन्ही राष्ट्रवादी एक झाले याचा आनंद आहे. आदिवासी समाज पण आता बरोबर आले आणि आदिवासी समाज मूळतः हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा आहे, पवार साहेबांच्या विचाराचा आहे आणि इथं कामही भरपूर आम्ही केलेली आहे. आणि म्हणून या समाजामधली आम्ही जेव्हा एक होऊन जेव्हा जातोय तर त्यांच्यामध्ये पण आनंदाचं वातावरण आहे. म्हणून आता डिवायडेशन होणार नाही आणि भरघोस मतांनी हे तिन्ही सीट निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर तालुक्यात दोन पवारांनी दोन्ही आजी माजी आमदारांना जेरीस आणलं होतं, एकाची माघार झाली, तुमच्याकडे मात्र तसं काय होताना दिसलं नाही. त्यांनी थेट तुमच्यावरती ठेवलं का अतुल शेठवरती माझा खूप विश्वास होता असं आपले जे उमेदवार राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष होते आणि आता त्यांची सुनबाई आहे पांडुरंग पवार, तर त्यांनी थेट तुमच्यावरती थोडंसं प्रश्नचिन्ह उपस्थित केले, तर ती नाराजी दूर करण्यात काय अपयश आलं का?
कसं आहे, तो जो गट मुळतः आहे तो आम्हाला पांडुरंग पवार यांच्या सुनबाईलाच तिकीट द्यायचं म्हणून चाललं होतं, पण जे पक्षाने वरतून जे ॲनालिसिस केलं त्याच्यामध्ये नवीन चेहरा द्यावा असं त्याच्यामध्ये मागणी झाली होती. पांडुरंग पवार साहेब हे 4 वेळा पक्षाने त्यांना संधी नाही, 5 वेळा संधी दिली. एकदा ते पंचायत समितीचे सदस्य झाले, 4 वेळा जिल्हा परिषदची उमेदवारी दिली, त्याच्यामध्ये ते 3 वेळा जिल्हा परिषदचे सदस्य झाले. आम्ही फार ओपनच्या जागी पण त्यांना देऊन निवडून दिलं होतं. उपाध्यक्ष म्हणून पण त्यांनी काम केलं, त्यांनी पक्षाची सेवा केली आणि पक्षाने पण खूप संधी दिली. पण आता सारखं सारखं तेच का, आता नवीन आपल्याला बदल केला पाहिजे. ह्या माध्यमातून तरुणांचा कल होता, सगळ्या गावकऱ्यांचा कल होता, म्हणून तो निर्णय आम्ही घेतला. पण हा निर्णय घेतलेला असताना सुद्धा सगळं काय मलाच पाहिजे ही भावना कितपत योग्य आहे? आता मी लहान आहे, हे कितपत योग्य आहे हे समाज जाणतो ना, पक्ष जाणतो.
त्यांच्या म्हणण्यानुसार अजित पवारांनी जो सर्वे केला होता त्याच्यात 1 नंबरला त्यांचं नाव होतं, तरी सुद्धा डावलण्यात आले.
नाही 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 नाही, ते जे काय सांगतात ते अत्यंत चुकीचं आहे. अजित पवारांच्या सर्वेमध्ये कल्पना काळेचंच नाव 1 नंबरला होतं. याचा अर्थ पांडुरंग पवार तुल्यबल नाही असं मी म्हणत नाही, पण मी डे वनपासून सांगतोय की आपल्याला एकत्रित येऊन एक उमेदवार द्यायला लागणार आहे. शेवटी पवार साहेबांना जरी दिलं आणि कल्पना काळेंच्या समर्थकांनी जर वेगळा चंग बांधला असेल तर ते पण सीट आपल्या अडचणी झालं असतं. म्हणून पवार साहेब हे एक जुने जाणते नेते आहेत. दादांनी जेव्हा एखादा निर्णय घेतला असेल, निर्णय दादांनी घेतलेला आहे, तो काही मी घेतलेला नाही आहे. दादांनी जर एखादा निर्णय घेतला असेल तर त्या निर्णयाच्या पलीकडं जाणं मला पाहिजे आणि मला नाही मिळालं तर असं वेगळं, हे योग्य आहे असं मला वाटत नाही.
पक्ष काय त्यांच्यावरती कारवाई करणार आहे का या निमित्ताने? आणि निवडून आल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे का मी कालही राष्ट्रवादीचा होतो, आजही आणि उद्यासुद्धा असणार आहे.
त्यांनी त्यांच्या तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हिताला जो बाधा पोचवेल, बेशिस्तीचं वर्तन करतील, त्याच्या बाबतीत निर्णय काय घ्यायचा हे पक्षश्रेष्ठी असतील, जिल्हाध्यक्ष असतील, प्रांताध्यक्ष असतील, ते त्याच्याप्रमाणे घेतील. ते कालही मला आदरणीय होते, आजही आदरणीय आहेत, पुढेही आदरणीय राहतील. पण पक्षाचा जे उमेदवार आहेत त्याच्याच पाठीमागे पक्ष पूर्ण ताकद लावेल, त्याच्याच पाठीमागे अतुल बेनके ठामपणे उभे राहील आणि त्या गटातल्या सगळ्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्व घटकांना माझी ही विनंती असणार आहे की आपले अधिकृत उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत त्याच्या पाठीमागे आपण सर्वांनी उभं राहावं.
निवडून आले तर काय भूमिका असेल पक्षाची?
नाही, ते आता नंतरच्या जर तरचा तो विषय आहे. आत्ता तरी आम्ही पक्षाचा उमेदवार निवडून येण्यासाठी कसोशीने प्रयत्न करणार आणि मला ठाम विश्वास आहे आणि खात्री आहे की कल्पना काळे हे हजारो मताने निवडून येणारच.
विद्यमान आमदारांनी ही निवडणूक खूप प्रतिष्ठेची केलेली आहे, कारण नगरपालिकेमध्ये त्यांनी काही स्ट्रॅटेजी लावल्या होत्या आणि आतासुद्धा काही पक्ष किंवा आपल्याकडचे अनेक जण तिकडे गेलेले आहेत, जसं की अक्षदा आहेत, त्यानंतर पवार साहेब तर तिकडे आहेतच, तुमचा एक इकडचा घोलप नावाचा एक कार्यकर्ता तिकडे गेला, अनेक जण फोडले, तर मग आपली सुद्धा काहीतरी स्ट्रॅटेजी असेल ना या निमित्ताने?
रायचंदजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तालुक्यातला नंबर 1चा पक्ष आहे. विधानसभेला दोन पक्ष विभागणी झाल्यामुळं, त्यात देवराम लांडे उभे राहिल्यामुळं आमच्याच मताचे विभाजन झाले, त्याच्यामुळं ते निवडून आलेले आहेत असा माझा दावा आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबर असल्यामुळं अनेक उमेदवारांची इच्छुक असणारी संख्यासुद्धा इकडे जास्त आहे राष्ट्रवादीकडे. आता इथं वास्तविक जर पाहता देवराम शेठ लांडे हे शिवसेनेमध्ये गेले होते आणि ते सुनीताताई जे बोराडे आहेत ते पण शिवसेनेचे होते. म्हणजे हे दोघांनी जेव्हा पक्षाकडे इच्छा म्हणून व्यक्त केली तेव्हा दोघांपैकीच निवडून येण्याच्या क्षमतेवर किंवा ह्या समाजाला न्याय देण्याच्या क्षमतेवर आपण कोणाला देऊ शकतो, तर अर्थातच अजितदादांनी माईताई लांडे यांची निवड केली. आणि ती निवड केल्यानंतर खाली पंचायत समितीला आम्ही अजिंक्यच्या मिसेसला पंचायत समितीला उभं राहण्याची संधी देत होतो. तसं आमचं देवराम शेठचे बोलणं झालं होतं. देवराम शेठ अजिंक्यशी तीनदा एकदा बोलले होते, मी पण त्यांना बोललो होतो. पण त्यांनी असं ठरवलं होतं की वरती सुनीताताई बोराडे, तिकडे शेळकंदे आणि इकडे घोलप, असं त्रिकूट करूनच आम्ही लढणार. ते त्यांनी त्यांच्या त्यांचे ठरवलं होतं. म्हणजे असं चालत नाही. शेवटी पार्टी पक्षाने एखादा डिसिजन घेतल्यानंतर तुम्हाला तो ऐकावा लागेल. आणि त्या हट्टापायी अजिंक्यची इच्छा नव्हती, पण त्याला काही लोकांनी प्रेशर करून तसं करायला लावलं.
आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळं निवड जेव्हा एकादशी होती तेव्हा तिकडचे जे राहिलेले लोक आहेत ते पलीकडे गेलेले आहेत. आणि म्हणून अजिंक्य हा माझा जवळचा मित्र होता, त्याचे माझे वैयक्तिक संबंध चांगले आहेत. पण जो काय अजिंक्य त्याच्या गावामध्ये उभा राहिला, सगळ्या गोष्टींनी तो पुढे गेला, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि अजितदादा पवारांची ताकद आहे. अतुल बेनकेचं पण जाऊन द्या, पण त्यांनी जेव्हा शिवसेना पक्षात प्रवेश केला आणि ते जर पक्षाला आणि अजितदादाला जर चॅलेंज करत असतील तर आम्ही ते सहन करणार नाही. त्यांच्या गावातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे मताधिक्य घेईल हा माझा विश्वास आहे. मी तिथल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घटकांशी पण बोललेलो आहे. त्यांचं हे राजकीय वागणं जे काही केलेलं आहे हे योग्य नाही, म्हणून आम्ही एक चांगल्या दिशेने पुढे वाटचाल करून राष्ट्रवादीचा विजय होणार.
राष्ट्रवादीच्या तालुक्यात
अक्षदाचं पण सेम तशीच परिस्थिती आहे. अक्षदा ही आमच्या गावातली मुलगी आहे, आमच्या कुटुंबातली मुलगी आहे. ती पण जेव्हा जिल्हा परिषदला इच्छुक होतो तेव्हा आम्ही तिला समजून सांगत होतो. नंतर तू पंचायत समितीला उभं राहा असंही सांगत होतो, पण ती शेवटपर्यंत तयार नाही झाली. आणि तयार नाही झाल्यानंतर तिच्याबरोबर मी समजून सांगितल्यानंतर तिने पण शांततेची भूमिका घेतली होती. पण तिच्या सासरकडचे काही लोक किंवा त्यांनी असं प्रेशर करून तिला जबरदस्तीने रात्री 1:30 वाजता शरद सोनवणेच्या घरी नेलं आणि त्यांचा प्रवेश जवळपास रात्री 3 वाजता झाला आणि तुम्हाला दुसरा विषय कळाला. म्हणून अक्षता जरी आमच्या घरातली असली, आमच्या गावातली असली, तर आमच्या ओझर गावामध्ये पण आजपर्यंतची परंपरा आहे की राष्ट्रवादीला हे मताधिक्यच राहिले, त्या गावात पण राष्ट्रवादीला मताधिक्य राहील. अक्षदा ही आमच्या घरातली आहे, माझा तिच्याप्रती जीव आहे, पण राजकीयदृष्ट्या तिने आणि तिच्या कुटुंबाने जे पाऊल उचलले हे आम्हाला मान्य नाही. तिच्या विरुद्ध आम्ही ही निवडणूक जोरदार लढणार आणि ते जिंकून आणणारच. म्हणून अशा पद्धतीने जर कोण तिकडं जात असेल, अशा गोष्टी करत असेल तर त्याच्यामुळं आम्ही शांत बसणार नाही. आम्ही आटीच्या आटी गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कसे निवडून येतील याच्यावरच जोर देऊन पुढे जाणार आहे.
किती सीट साधारण तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती असेल राष्ट्रवादीची?
जिल्ह्याचं मला माहीत नाही, पण तालुक्यामध्ये आत्ताची सिच्युएशन आणि कॅल्क्युलेशन आम्ही जर केले, आम्ही जे रणनीती आखली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठीच्या आठी जिल्हा परिषद सीट्स हे निवडून येणारच असा ठाम विश्वास आहे मला.
नक्कीच, धन्यवाद. तर आपल्यासोबत होते माजी आमदार आणि त्यांनी सांगितले 8 जागा येतील, जिल्ह्यामध्ये चांगली परिस्थिती राष्ट्रवादीची राहणार आहे. धन्यवाद.